आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
यांना अभिवादन करतो. आजच्या आपल्या ह्या 50व्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी आपण सर्वजण ऑनलाईन उपस्थित आहात. या सभेसाठी या ठिकाणी उपस्थित देशाचे संसदरत्न खासदार, नुकतेच कोहिनूर ऑफ इंडिया या सन्मानाने सन्मान त्यांना मिळालेला आहे, असे आपले देशाचे खासदार सन्माननीय धनंजय महाडिक साहेब, त्याचबरोबर माझ्याबरोबर या ठिकाणी सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. ऑनलाईन माध्यमातून सर्व सभासद जे आपल्याला जॉईन झालेले आहेत, त्यांचं मी या सभेला स्वागत करतो. आपली 50वी वार्षिक सर्वसाधारण सभा म्हणजे आपण आपल्या सुवर्ण महोत्सवी काळी आता प्रवेश करत आहे. सुरू करण्याआधी मला आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करावी लागेल की आपल्याला ऑनलाईन पद्धतीने ह्या सभेला संबोधित करायला लागायला लागलंय, कारण आपल्याला माहिती असेल, गेल्या महिन्यामध्येच आपण सर्व सभासदांना नोटिसा पाठवून सभेसाठी निमंत्रित केलं होतं. त्याच पद्धतीने आपण दरवर्षी जसं कारखान्या कार्यस्थळावर सर्व नियोजन करतो, ते नियोजन सुद्धा आपलं बऱ्यापैकी त्या ठिकाणी झालेलं होतं. पण आपल्याला माहिती आहे, पावसाची परिस्थिती असल्यामुळे आपल्याला तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांच्या काही सूचना आल्या आणि मग त्यांनी आपल्याला कळवलं की तुम्हाला एकतर या सभेची तारीख बदलावी लागेल किंवा ही सभा ऑनलाईन पद्धतीने घ्यायला लागेल. जर तारीख बदलायची असेल तर सहकार कायद्यामध्ये अशी तरतूद नाही आहे की आपण 2 दिवस पुढे तारीख ढकलू शकेल. त्यासाठी पुन्हा एकदा सर्व सभासदांना 15 दिवसाचा कालावधी द्यायला लागतो, नोटीस द्यावी लागते. आणि सहकार कायद्यामध्ये असं लिहिलेलं आहे की 30 सप्टेंबर नंतर कोणत्याही सहकारी संस्थेला वार्षिक सर्वसाधारण सभा घेता येणार नाही. जर घेतली तर त्यांच्यावर काहीतरी न्यायालयीन प्रक्रिया होऊ शकते. त्यामुळं अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार आपण ही सभा ऑनलाईन घेण्याचं या ठिकाणी घोषणा केली आणि आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. मी आपल्या सर्वांचे आभार मानतो, आपलं स्वागत करतो.
आपली 50वी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. सुवर्ण महोत्सवी काळी आपण प्रवेश करत आहे. हा फक्त एक उद्योगाचा विषय नाही, तर आपल्या सर्वांच्या श्रमाचा, त्यागाचा आणि सहकार भावनेचा हा ज्वलंत एक उदाहरण म्हणून हा आपला कारखाना. आणि आज खरं तर बऱ्याच गोष्टींबद्दल बोलायचं आहे. सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न असणार आहे की कारखान्याची जी काही मागच्या वर्षीच्या अडचणी होत्या किंवा जे गाळप मागच्या वर्षी कारखान्याचं कमी झालं, त्याच्या मागची कारणं काय? बंधूंनो, आपण वारंवार सभेच्या माध्यमातून, भेटीगाठींच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की गेल्या काही वर्षांमध्ये साखर उद्योग फार अडचणीच्या काळात आलेला आहे आणि त्यामध्ये जे कारखाने फक्त साखरेवर अवलंबून आहेत त्यांना हा आर्थिक तोटा जास्त प्रमाणात बसण्याची शक्यता किंवा बसलेला आहे. याचं उत्तर जे मागच्या वर्षीचं जे गाळपाचं जे उत्तर आहे त्याचं उत्तर तुम्हाला द्यायला मी बंधनकारक आहे. कारण आपलीच परिस्थिती अशी नाही, महाराष्ट्रातली, देशातील अनेक कारखान्यांची परिस्थिती किंवा आर्थिक घडी बऱ्याचशा कारखान्यांची मोडलेली आहे. पाहायला गेलं तर मागच्या वर्षी हवामानाने आपल्याला साथ दिली नाही. काही ठिकाणी अवकाळी पाऊस, काही ठिकाणी दुष्काळ, त्या त्या मानाने ऊसाची सुद्धा वाढ बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या रानात व्यवस्थित झाली नाही. सुरुवातीलाच परिस्थिती फार प्रतिकूल होती. आपण जर पाहिला तर आता स्पर्धा कारखान्यांमध्ये फार वाढलेली आहे. ऊसाचा दर आज 2800 घरात 2800 रुपये घरात गेलेला आहे. मागच्या वर्षी बऱ्यापैकी सर्वच कारखान्यांनी आणि भीमा कारखान्यांनी 2800 रुपये दर हा शेतकरी बांधवांना दिला. पण त्या तुलनेत आपण बघितला तर मागच्या वर्षी सीझन चालू झाल्या झाल्या साखरेचा दर जो होता तो 3250, 3300च्या आसपास होता. अशा परिस्थितीमध्ये कारखाना चालवणं फार अवघड आहे. तुम्ही वाहतुकीचा खर्च बघितला, तोडणी वाहतुकीचा खर्च, तर तोही सर्व कारखान्यांचा आज 1000 रुपये, 1100 रुपयाच्या वर गेलेला आहे. आपण जर तुलना केली तर मागच्या 3 सीझनला भीमा कारखान्याने 2400, 2700, 2800 असा दर ऊसासाठी दिलेला आहे. 2023-24च्या सीझनला आपला तोडणी वाहतुकीचा खर्च जवळजवळ 790 रुपये होता. तो जर मागच्या वर्षीची आपण परिस्थिती बघितली तर आपलाही आता तोडणी वाहतुकीचा खर्च आता 1100 रुपयाला गेलेला आहे. आणि ह्याच्या तुलनेला साखरेचा दर मात्र मागच्या 5 वर्षामध्ये काही वाढलेला नाही.
अशा परिस्थितीमध्ये कारखाना चालवणं फार अडचणीचं आहे. आणि मग ह्याला सोल्युशन काय, ह्याला उत्तर काय, ह्याबद्दल मी पुढं शेवटी जरासं बोलणार आहे. पण अशी परिस्थिती असताना महाडिक परिवाराची काय भूमिका राहिलेली आहे तेही मला तुम्हाला सर्वांना सांगावं लागेल. कारण आज बरंच काही टीका टिप्पणी महाडिक परिवारावर होते आणि खासदार साहेबांना सुद्धा कदाचित आवडणार नाही मी हे सांगितलेलं. पण गेले जवळजवळ 14 वर्ष भीमा कारखान्याची सत्ता महाडिक परिवाराकडे आहे आणि जेव्हा केव्हा कारखान्यावर आर्थिक संकट आलं, मग ते 2015-16चा सीझन असेल, 2017मध्ये, 2019मध्ये, 2021, मागच्या वर्षी 2024मध्ये आणि ह्या वर्षी सुद्धा जेव्हा केव्हा कारखाना अडचणीत आला त्यावेळी स्वतः निधी गुंतवून साहेबांनी कारखान्याची सर्व देणी भागवण्याचं काम केलेलं आहे. की मग शेतकऱ्यांची ऊस बिलं असतील, पगार असतील, मेंटेनन्सचा खर्च असेल, तोडणी वाहतुकीचा खर्च असेल, हे सर्व काही साहेबांनी वेळोवेळी कारखान्याला पुरवठा केलेला आहे. आणि मग काही जण म्हणतात की बिना पुरावा असता काही लोक म्हणतात की कारखान्यामध्ये भ्रष्टाचार झाला. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, स्वतःच्या पैशाने कोण भ्रष्टाचार करू शकत नाही. हा कारखाना हा कैलासवासी भीमराव दादा महाडिक यांनी उभा केलेला कारखाना आहे. याला जेव्हा केव्हा मदत लागेल तेव्हा महाडिक परिवार या कारखान्याची देखभाल करायला फार सक्षम आहे, हे मला सर्व सभासद बंधवांना सांगायचं. आणि मग आता नवीन एक टीका टिप्पणी चालू केली की कारखाना आता मल्टीस्टेट अथवा खाजगी झालेला आहे. तर अथवा शब्द कुठून आला मला माहित नाही, पण भीमा कारखाना आता मल्टीस्टेट सहकारी साखर कारखाना झालेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि मल्टीस्टेट म्हणजे काय? तर बंधूंनो, मल्टीस्टेट याचा अर्थ एवढाच आहे की आपला आता कार्यक्षेत्र वाढलेलं आहे. जास्त शेतकरी आपल्या कारखान्याला ऊस घालू शकतील, सामील होऊ शकतील, आपल्याला सभासद वाढवता येतील, जास्त क्षेत्र आपल्याला व्यापता येईल. पण सहकारीची रचना जी आहे ती जशीच तशी राहणार आहे. आपले अधिकार, आपले नियम हे आता केंद्र शासनाच्या अधिकारात आलेले आहेत आणि केंद्र शासनाचे नियम तर अजून फार कडक आहेत, अजून स्ट्रिक्ट त्यांचे नॉर्म्स त्या ठिकाणी आहेत.
आणि सगळ्यात मोठा फायदा आपल्याला मल्टीस्टेट केल्यामुळं काय होतो, तर साहेब आता आपल्या देशामध्ये एक सर्वोच्च पदावर आहेत, सर्वोच्च संसदेत आहेत. त्यांचं दिल्लीचं कामकाज हे फार मोठ्या प्रमाणात आहे. आपण सर्वजण पाहता, मोठ्या नेते मंडळींबरोबर त्यांचं उठणं बसणं असतं, त्यांचं संभाषण असतं. आणि म्हणून हा मल्टीस्टेट झाल्यामुळे आपल्याला केंद्रातले काही योजनांचा अशा प्रकारे लाभ घेता येईल, ज्यांनी हा कारखाना अजून गतिमान प्रगती करेल. आणि मग हे झाल्यामुळे एक फार मोठा फायदा आपल्याला जो झालेला आहे, मला तो तुम्हाला या ठिकाणी सांगायचा आहे. एक फार एक गोड बातमी आपल्या सर्वांना मला सांगायची की गेले 2-3 वर्ष झालं मी ज्या योजनेसाठी, ज्या प्रकल्पासाठी काम करतोय, आपल्या कारखान्यावर मी जसं मगाशी म्हणलं की साखरेवर अवलंबून असणारी कारखान्याची परिस्थिती फार वाईट आहे. आणि मग ह्याला जर उत्तर आपल्याला कुठं जर शोधायचं असेल, सोल्युशन काय तर काढायचं असेल, तर आपल्याला डिस्लरी प्रकल्पाकडे वळावं लागेल. आपण बघू शकता, आपल्या आजूबाजूच्याच कारखान्यांची आपण तुलना करू शकता की ज्या ज्या कारखान्यांवर, आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या कारखान्यावर डिस्लरीचा प्रकल्प आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती सर्वांच्या मानाने स्टेबल आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी तुम्हाला सांगताना सर्वांना आनंद होतोय की आपल्या कारखान्यावर 2 लाख लिटर प्रतिदिन क्षमतेची एक डिस्लरी प्रकल्प आपण उभा करत आहोत. त्याची मंजुरी आपल्याला मिळालेली आहे. हा प्रकल्प डायरेक्ट ज्यूस टू एथेनॉल अशा पद्धतीचा असणार आहे आणि ऑफ सीझन मध्ये मोलॅसिस पासून एथेनॉल आपण निर्माण करू शकेल अशा पद्धतीचा असणार आहे. म्हणजे जो ऊस कारखान्याला येतो, त्याचं डायरेक्ट प्रोसेसिंग आपण एथेनॉलला कसं करू शकेल. आणि मग हा प्रकल्प 2 लाख लिटर प्रतिदिन क्षमतेचा हा आपल्या परिसरातला सर्वात मोठा प्रकल्प असणार आहे, हेही मला सांगायला फार आनंद होतोय. हा डिस्लरी प्रकल्प आपल्यासाठी फार महत्वाचा का आहे, तर आपण जो आज ऊसाचा दर सोलापूर जिल्ह्यात बाकी इतर कारखान्यांच्या तुलनेला देतो, हा डिस्लरी प्रकल्प झाल्यावर शेतकऱ्यांच्या ऊसापासून डायरेक्ट आपण इंधन निर्माण केल्यावर जो आपण दर देऊ शकणार, तो कोल्हापूरच्या कारखान्याच्या तुलनेला आपण त्या ठिकाणी आपल्या शेतकरी सभासदांच्या ऊसाला देऊ शकणार आहे.
जसा प्रकल्प पूर्ण होणार, आपल्या कारखान्याला उसाला स्पर्धा कोल्हापूरशी होणार, तर आपले भविष्य फार उज्ज्वल आहे. आपल्या कारखान्याला नवीन उंचीवर घेऊन जाण्यासाठी आम्ही फार परिश्रम घेतोय, आपण सर्वजणच परिश्रम घेतोय. कोण काय टीका टिप्पणी करतंय त्याच्यावर फारसं काय लक्ष देऊ नका. या प्रकल्पाविरोधात सुद्धा काही जण हा प्रकल्प होऊ नये म्हणून आता प्रयत्न करतील. मी त्यांना एवढंच म्हणेन की जे काय तुम्ही प्रयत्न करताय ते लोकांसमोर करा, लोकांना सुद्धा कळू दे की तुम्ही कारखान्याच्या वाढीच्या विरोधात त्या ठिकाणी काम करताय. हा प्रकल्प झाल्यावर अनेक फायदे आपल्या परिसरात होणार आहेत. मला फक्त तुमच्याकडनं एवढंच पाहिजे आहे की तुमचा आशीर्वाद आमच्या महाडिक परिवाराच्या पाठीमागे, सर्व संचालक मंडळाच्या पाठीमागे राहू दे. वेळोवेळी आम्ही जे कारखान्याच्या हिताचं असेल तेच पाऊल उचलत आलेलो आहे, इथून पुढेही उचलत राहणार. हा कारखाना जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये सर्वात टॉपचा होईल हाच आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. पुन्हा एकदा कुणाची ऑनलाईन घेतल्यामुळे कुणाची जर गैरसोय झाली असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या कारखान्या कार्यक्षेत्रात अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. कोणत्याही सभासदांना किंवा सभासदांच्या नातेवाईकांना जर तत्काळ मदतीची गरज असेल तर त्यांनी आपल्याला संपर्क करावा. काही तासामध्येच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. मला एक घोषणा या ठिकाणी ही सुद्धा करायची की आपल्या भागामध्ये, मोहोळ दक्षिण सोलापूर भागामध्ये काही शेतकरी बांधव आहेत, त्यांच्यासाठी साहेबांनी 50 लाख रुपयाची मदत ही सुद्धा स्वनिधीतून घोषणा साहेबांनी केलेली आहे. काही सभासद जर इच्छुक असतील जे या आमच्या उपक्रमामध्ये सहभागी होऊ इच्छित आहेत, त्यांनी सुद्धा आम्हाला संपर्क करावा. काही दिवसामध्ये आम्ही या पूरग्रस्तांच्या भेटीसाठी, त्यांना मदत पुरवण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचणार आहे. तर जास्तीत जास्त सभासदांनी सहभागी व्हा एवढीच मी आपल्याला विनंती करतो. आपण सर्वजण या मीटिंगला उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.